Lok Sabha निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये चौथ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीसाठी विविध लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वच पक्षांच्या प्रचाराचा जोर वाढलेला दिसत आहे. खरं तर राज्यातील बहुतांशी लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा जोरदार अशी चुरस पाहायला मिळत आहे. अशातच सुरुवातीला अगदी एकतर्फी वाटणारी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही आमदार निलेश लंके यांच्या उमेदवारीने अगदी हाय व्होल्टेज झाल्याचं पाहायला मिळत आहे. गत 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये नगर दक्षिणची निवडणूक ही अगदी एकतर्फी झाली होती, परंतु यंदा मात्र शरद पवार गटाकडून मैदानात असलेल्या आमदार निलेश लंके यांच्या ऐनवेळी झालेल्या उमेदवारीने विखे पाटील गटाला अगदी घाम फोडला आहे. त्यामुळे अत्यंत जोरदार होणाऱ्या या निवडणुकीमध्ये सुजय विखे पाटील यांना पुन्हा एकदा हा मतदारसंघ जिंकणं सोपं नसणार आहे. दोन्ही बाजूनी लंके आणि विखे असे तोडीस तोड उमेदवार यंदा नगर दक्षिणच्या मैदानात असल्या कारणाने यंदा नगर दक्षिणचं वातावरण हे चांगलंच तापल्याचं दिसत आहे. असंच सध्याच्या घडीला नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची काय परिस्थिती आहे याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. गत लोकसभा निवडणुकीमध्ये ऐनवेळी काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत सुजय विखे पाटील यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही भाजपाच्या तिकिटावर लढवली होती, तर त्यांच्या विरोधात त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून संग्राम जगताप हे मैदानात होते. असंच वडील राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसमध्ये असून देखील अप्रत्यक्षरित्या आपली संपूर्ण ताकद हे आपले चिरंजीव सुजय विखे पाटील यांच्या पाठीशी उभी केली होती. परिणामी त्या निवडणुकीमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून सुजय विखे पाटील हे बहुमताने विजयी झाले होते. परंतु नंतर या मतदारसंघामध्ये स्वतःची अशी वेगळी छाप तयार करण्यामध्ये कुठेतरी सुजय विखे पाटील हे अपयशी राहिल्याचं पाहायला मिळालं. मधल्या काळात झालेल्या महाविकास आघाडीमधील फुटीनंतर देखील या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी तसेच महायुतीची ताकद वाढेल असं वाटत होतं, परंतु तसं न झाल्या कारणाने यंदा या मतदारसंघातून सुजय विखे पाटील यांना ही निवडणूक जिंकणं सोपं नसणार आहे. महायुतीमध्ये असताना निलेश लंके तसेच भाजपचे माजी आमदार राम शिंदे याचबरोबर या मतदारसंघातील महायुतीच्या बऱ्याचशा स्थानिक नेत्यांचा सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारीला विरोध होता. तर निलेश लंके या मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी सुरुवातीपासून अगदी इच्छुक होते. त्यामुळे त्यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा शरद पवार गटामध्ये प्रवेश करत नगर दक्षिणच्या आखाड्यात उडी घेतली आणि खरं तर त्यानंतरच या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये खरी रंगत आल्याचं पाहायला मिळालं. तसं पाहायला गेलं तर सुजय विखे पाटील यांच्या गेल्या 5 वर्षाच्या कामगिरीवर या मतदारसंघामध्ये प्रचंड असं नाराजीचं वातावरण पाहायला मिळत आहे. सोबतच स्थानिक पातळीवर सुजय विखे पाटील यांना महायुतीमधून अजून देखील विरोध असल्याचं दिसत आहे. याचबरोबर गेल्या 5 वर्षामध्ये सुजय विखे पाटील यांचा या मतदारसंघामध्ये पाहिजे असा जनसंपर्क नसल्या कारणाने या निवडणुकीमध्ये या सर्व गोष्टींचा फटका त्यांना बसताना दिसणार आहे. तसं पाहायला गेलं तर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा शेतकरी बहुल मतदारसंघ आहे. अशातच सुजय विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत कधीही लोकसभेत प्रश्न मांडल्याचं दिसलं नाही. याचबरोबर कांदा निर्यात बंदीच्या निर्णयामुळे देखील येथील सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात संतापाची लाट पाहायला मिळत आहे.
त्यामुळेच या लोकसभा निवडणुकीमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर मैदानात असलेल्या सुजय विखे पाटील हे कुठेतरी बॅकफूटवर पडण्याची शक्यता दिसून येत आहे. या मतदारसंघाचा भौगोलिक आढावा घ्यायला गेलं तर या मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा क्षेत्रांचा समावेश असल्याचं दिसून येतं. या मतदारसंघातील एकूण 6 आमदारांपैकी 3 आमदार हे महाविकास आघाडीचे तर 3 आमदार हे महायुतीच्या विचाराचे आहेत. एकंदरीत आमदारांच्या संख्येवरून या लोकसभा मतदारसंघाचं गणित लावायला गेलं तर या मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीची समसमान अशी ताकद आपणाला दिसून येते. परंतु शरद पवार यांच्याबद्दल तयार झालेलं सहानुभूतीचं वातावरण आणि भाजपप्रती असलेली या मतदारसंघातील नाराजी पाहता यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात मतदारांचा ओढा हा पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांच्याकडे जास्तीचा असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत याचमुळे हा मतदारसंघ राखण्याचं मोठं असं आव्हान भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्यासमोर असणार आहे. तसं पाहायला गेलं तर वैयक्तिकरित्या निलेश लंके हे पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवत आहेत, परंतु नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील त्यांच्या पारनेर विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचं चांगलं असं वर्चस्व आपणाला दिसून येतं. याचबरोबर या लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाची देखील चांगली अशी ताकद असल्याचं दिसून येतं आणि ही सर्व ताकद या निवडणुकीमध्ये निलेश लंके यांच्या पाठीशी असल्या कारणानेच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत निलेश लंके हे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून जायंट किलर ठरण्याची शक्यता आहे. खरं तर निलेश लंके हे कोरोना काळातील केलेल्या कामामुळे संपूर्ण महाराष्ट्राभर चर्चेत आले होते. तसेच आपल्या आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये त्यांनी पारनेर विधानसभा मतदारसंघाबरोबरच संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये स्वतःची अशी वेगळी ओळख तयार केली आहे. एकंदरीत याच सर्व गोष्टीचा फायदा यंदाच्या निवडणुकीमध्ये निलेश लंके यांना होताना दिसणार आहे. याचबरोबर शरद पवार यांचा हात त्यांच्या पाठीवर असल्याकारणाने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून यंदा निलेश लंके हे विजय होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. एकूणच संपूर्ण महाराष्ट्रावर यंदा कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लाट पाहायला मिळत आहे. अशातच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ देखील यामध्ये अगदी आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाची निवडणूक जिंकणं ही भारतीय जनता पार्टीसाठी सोपं नसणार आहे. एकंदरीत त्याचमुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात परिवर्तन होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. त्याच निमित्ताने या लोकसभा निवडणुकीमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.